कोणी दिलेत यापेक्षा जिल्हा कलेक्टर आणि एस पी साहेबांना ही गोष्ट रात्री कळवलेली आहे. कोणी कळवली माहीत नाही, परंतु आज कुठलंही बॅनर त्यांनी ठेवलं नाही. परंतु मागच्या सात जूनपासून आतापर्यंत बॅनर झळकत होते. त्याच्यावर आपल्या केसमधला जो मुख्य आरोपी आहे त्या मुख्य आरोपीचं मधल्या पहिल्या पट्टीतच फोटो लावलेला होता. तर याच्यात मी असं सांगतो की जर पोलीस प्रशासनाने यांच्यावर जरब दाखवली असती, जर आरोपीचे फोटो हे वाढदिवसाच्या निमित्त उपमुख्यमंत्र्याचा फोटो आहे त्याच्यावर, माजी मंत्र्यांचे फोटो आहेत, जर आरोपीला कठोरातलं कठोर शासन केलं असतं किंवा त्याला जर त्याची धिंड काढली असती सगळ्या आरोपीची, तर त्या लोकांची आज आरोपीचा फोटो बॅनरवर लावायची हिंमत झाली नसती. तर ही सर्वस्वी जबाबदारी ह्याची ही पोलीस प्रशासनाची आहे. कोणी दिलेत यापेक्षा जिल्हा कलेक्टर आणि एस पी साहेबांना ही गोष्ट रात्री कळवलेली आहे. कोणी कळवली माहीत नाही, परंतु आज कुठलंही बॅनर त्यांनी ठेवलं नाही. परंतु मागच्या सात जूनपासून आतापर्यंत बॅनर झळकत होते. त्याच्यावर आपल्या केसमधला जो मुख्य आरोपी आहे त्या मुख्य आरोपीचं मधल्या पहिल्या पट्टीतच फोटो लावलेला होता. तर याच्यात मी असं सांगतो की जर पोलीस प्रशासनाने यांच्यावर जरब दाखवली असती, जर आरोपीचे फोटो हे वाढदिवसाच्या निमित्त उपमुख्यमंत्र्याचा फोटो आहे त्याच्यावर, माजी मंत्र्यांचे फोटो आहेत, जर आरोपीला कठोरातलं कठोर शासन केलं असतं किंवा त्याला जर त्याची धिंड काढली असती सगळ्या आरोपीची, तर त्या लोकांची आज आरोपीचा फोटो बॅनरवर लावायची हिंमत झाली नसती. तर ही सर्वस्वी जबाबदारी ह्याची ही पोलीस प्रशासनाची आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.